सांगली फेस्टिवल दोन हजार तेवीस या कार्यक्रमात विविध क्षेत्रात उत्तीर्ण समाजसेविका पुरस्कार सांगलीतील प्रसिद्ध युवा समाजसेविका जयश्रीताई अशोक पाटील यांना प्रदान करण्यात आला. जयश्रीताई पाटील यांच्या सामाजिक कार्याची चर्चा व कौतुक संपूर्ण महाराष्ट्रात तर आहेच, मात्र महाराष्ट्रासह इतर चार राज्यात त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन अनेक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. स्वतः सर्वसामान्य जीवन जगत प्रत्येक दुःखी व्यक्तींचा आधार बनून कार्य करणाऱ्या, युवा पिढीला आदर्श असणाऱ्या, गोरगरीब जनतेच्या दुवा अशा या समाजसेविका जयश्रीताई पाटील यांना आज दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सांगली फेस्टिवल दोन हजार तेवीस मधील विशेष समाजसेवा पुरस्काराने कार्यक्रमाच्या संयोजक माननीय सौ मीता शहा मॅडम व युवा उद्योजक माननीय अर्चना पांचाळ यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.